पिंपरी चिंचवड हे आपलं जे शहर आहे तिकडे लोक कधी येणार?
इथलं दुबई होऊ शकतं. मला माहिती आहे की एका महिलेकडे जर पैसे आले तर ती कशी खुश राहू शकते.
इच्छुक उमेदवार आणि प्रबळ दावेदार Pritam Rani Shinde. नमस्कार, My P C M C चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी विवेक इनामदार. होय मी रिंगणात या कार्यक्रमात आपण नवीन नवीन इच्छुकांना भेटणार आहोत. आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत प्रभाग क्रमांक पंधरामधील इच्छुक उमेदवार आणि प्रबळ दावेदार Pritam Rani Shinde. ह्या कुठल्याही राजकीय नेत्याच्या कार्यकर्त्याच्या कुटुंबातील म्हणून नाही, तर त्या स्वयंभू आहेत, ज्या उद्योजिका म्हणून, यशस्वी उद्योजिका म्हणून त्यांनी आपली कर्तृत्वाची छाप पाडलेली आहे. आणि व्यवसायात सेट झाल्यानंतर आता आपलं छाप पाडण्यासाठी आणि समाजकार्याची आवड जी प्रत्यक्षात उतरवण्यासाठी त्या आता इच्छुक आहेत आणि त्या मुद्दामून या आपल्या स्टुडिओमध्ये आल्या आहेत ते त्यांची भूमिका मांडण्यासाठी. नमस्कार ताई.
नमस्कार.
सर्वप्रथम आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की तुमचा जीवन प्रवास म्हणजे अगदी माहेरपासून ते आत्ता एक यशस्वी उद्योजिका म्हणून आणि आता तुम्ही राजकारणातही प्रवेश करण्याच्या पायरीवर आहात, तर हा प्रवास कशा पद्धतीने झाला हे आधी थोडक्यात सांगितलं तर ते आमच्या प्रेक्षकांना ऐकायला नक्कीच आवडेल.
हं. ओके. सर्वप्रथम धन्यवाद मला इथे आपण इन्व्हाइट केलं त्याबद्दल. आणि माझा प्रवास सांगायचा तर सगळ्यांना माहितीच आहे, गेले तीस वर्ष मी निगडी प्राधिकरणमध्ये राहते. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मी निगडीमध्ये सून म्हणून आले. म्हणजे हे खरं तर माझ्यासाठी नवीन होतं निगडी प्राधिकरण. माझं शिक्षण डेक्कन जिमखाना विमलाबाई गरवारे आणि सगळं त्या एफ सी रोड या एरियामध्ये झालेलं आहे.
म्हणजे माहेर पुण्याचंच.
माहेर पुण्याचंच.
ओके
आणि मी स्वतः ट्रॅव्हल टुरिझममध्येच एज्युकेशन घेतलं. पुढे सिम्बॉसिसला डिप्लोमा झाला. ज्ञानप्रबोधिनीमध्ये, पुण्यातलं जे ज्ञानप्रबोधिनी आहे तिथे कम्प्युटरमधला डिप्लोमा झाला आणि लग्न होऊन इकडे आले. मिस्टर स्वतः ओनिडा कंपनीमध्ये कामाला होते आणि आमचं व्हिजन टेलिव्हिडिओ सेंटर म्हणून एल आय जीमध्ये तेव्हा होतं.
ओके
आणि मग इथे आल्यानंतर काय करायचं, म्हणजे तो पुण्यातला जो स्वभाव होता काहीतरी करत राहायचं.
हो,
तर इथे आल्यानंतर तेव्हा इकडे लोकसंख्या पण खूपच कमी होती. तर मग मी सुरू केलं, व्हिजनच नाव ठेवलं, जे व्हिजन टेलिव्हिडिओ मिस्टरांचा बिझनेस होता की व्हिजन हॉलिडेज नावाने. आणि मग पंच्याण्णवपासून जो बिझनेस चालू आहे तो टिल डेट चालूच आहे.
म्हणजे तुम्ही आधी ठरवलं होतं का की ट्रॅव्हल टुरिझममध्येच करिअर करायचं?
ठरवलं नाही, पण योगायोग असा की म्हणजे मला पंच्याण्णव साली एन एच राव म्हणून आपल्या प्राधिकरणात राहत होते एम I D सीचे अधिकारी.
तर त्यांना सतत काही ना काही लागायचं. तर आमची अशी ओळख झाली होती आणि मग ते म्हटले की आमच्या आम्हाला हे पुरवा, आम्हाला बसेस लागतात, आम्हाला प्रगती मैदानला स्टॉल लागतात. आणि मग मला कमीत कमी एम आय डी सीचंच काम चार ते पाच वर्ष मिळालं. आणि मग ते जो फ्लो चालू झाला तर मग ते हळूहळू एकाला एक एकाला एक पब्लिसिटी होत गेली आणि ॲटोमॅटिक म्हणजे बिना काही करता हे काम चालू राहिलं.
महिलांनी नोकरी करू दे, व्यवसाय करू देत, महिलेला घरातून सपोर्ट असल्याशिवाय हे करणं शक्य नसतं.
हां.
जेव्हा तुम्ही हा निर्णय घेतला की मला व्यवसाय करायचा आहे, तर घरचं क काय रिॲक्शन होती?
नाही, माझ्या सासऱ्यांचाच फुल सपोर्ट होता. म्हणजे त्यांनी इतक्या उत्साहाने सगळा तो बोर्ड वगैरे लावला, नाही तू ते करच, इथे चालू कर. कारण इथे सगळ्यांना माहीत असेल की तेव्हा फक्त इथे एक सिधये दूधवाले म्हणून एल आय जीमध्ये त्यांचं एक तिकीट बसचं फक्त बुकिंग होतं. अदरवाईज ट्रॅव्हल एजन्सी कन्सेप्टच प्राधिकरणात नव्हती. म्हणजे शहाण्णव साली तुम्ही स्वतः धीरेंद्र ॲडव्हर्टाईजला विचारा, त्यांनी माझा पहिला बोर्ड आकुर्डी रेल्वे स्टेशनला होर्डिंग लावला. म्हणजे तेव्हा पूर्ण अख्खं आकुर्डी रेल्वे स्टेशन हे एम्प्टी होतं आणि एल आय जीमधून ते स्टेशन असं पूर्ण एवढं म्हणजे मध्ये असं काही खूप लोकवस्ती नसायची काही नाही, पण सुरुवात झाली आणि मागे वळून बघायची कधी वेळच आली नाही. त्यानंतर माझ्या भारतातल्या भारताबाहेरच्या सहली डोमॅस्टिक इंटरनॅशनल चालू राहिल्या. परत मी R B I authorise money एक्सचेंजचं आपल्याकडे लायसन आहे, त्याचे आता चार ब्रांचेस झाले आहेत. वाकडमध्ये एक, फर्ग्युसन रोडला एक आहे, विश्रांतवाडीला, आणि निगडी प्राधिकरणात हेड ऑफिस आहे.
खरोखरच खूप छान प्रगती आहे तुमची. एकतर महिला उद्योगामध्ये स्वतंत्रपणे स्व काय स्वकर्तृत्व दाखवणाऱ्या महिलांची संख्या मोजकी आहे आणि त्यातही यशस्वी होणं हे सुद्धा खूप दुर्मिळ अशी गोष्ट आहे. ती तुम्ही करून दाखवलीत आणि तुम्ही स्वतंत्र आपलं अस्तित्व निर्माण केलं. जशी व्यवसायामध्ये छाप पाडलीत, तर व्यवसायामध्ये हे करत असताना तुम्हाला ट्रॅव्हल टुरिझमचा हे तुम्ही आत्ता सांगितलं की अनेक देशांमध्ये तुमचं या निमित्ताने फिरणं झालं. तर सगळ्यात चा म्हटलं जातं की तुमचं विजन जे आहे, तुमचं नावातही विजन आहे, तर एक विजन ब्रॉड होतं फिरण्यामुळे, पर्यटनामुळे.
बरोबर, एक बरोबर, अगदी बरोबर.
तर ते नक्की तुम्हाला हे सगळं जग फिरताना मला वाटतं किती देशांमध्ये फिरला असाल तुम्ही, सगळे जगाचं अराउंड the world झालं की नाही? <laughs>
बऱ्यापैकी झालं, पण फिरणं हे कधीच कुणीच थांबवू नये असं मी सांगेल. बिंग अ ट्रॅव्हलर तर म्हणजे मी सगळ्यांना सांगेल तुम्ही प्रत्येकाने फिरा, कारण तो जो अनुभव मिळतो तो म्हणजे आपण कधीच इथे बसून ते सांगू शकत नाही की फिरल्यावर तुमचा अनुभवामध्ये किती वाढ होते. आता पूर्वीपासून मी सांगते की संत कबीर असू दे, दलाई लामा असू दे, वास्को the gamma असू दे, हे सगळे फिरूनच इकडून तिकडून म्हणजे आपण सगळ्या इतिहास जर बघितला तर म्हणजे तो सगळ्यांनी जो अनुभव घेतला तोच प्रत्येकाने घ्यावा अशी माझी इच्छा आहे. आणि पर्यटन म्हणजे माझं समाजकारणमध्ये यायचं कारण पण पर्यटनच आहे. कारण जेव्हा मी बाहेर बघते, दुबई घ्या किंवा युरोप घ्या, असं वाटतं अरे आपला भारत का असा नाही? आणि जर आपल्या भारतात काही करायचं असेल तर मग सुरुवात तर पहिली म्हणजे पर्यावरणच आपल्याला सांभाळलं पाहिजे. कारण ज्या देशाचं पर्यावरण चांगलं आहे, साधे साधे उदाहरण घ्या, स्वित्झर्लंड घ्या, दुबई घ्या, त्यांनी काय केलं की तिथली भौगोलिक परिस्थिती आधी व्यवस्थित केली. स्वच्छता असेल, झाडं असेल, रस्ते, सिग्नल. आपण साधे सिग्नल बघा दुबईला, एक गाडी टोटल अख्खी दुबई विदाऊट सिग्नल फिरते आणि तिथे कुठला ट्रॅफिक हवालदार किंवा चलन फाडायला रस्त्यात उभे नसतात. ॲटोमॅटिक फटाफट तुम्हाला तुमच्या घरी डेबिट कार्डवर नोट येते, तुम्ही सिग्नल तोडला किंवा स्पीड वाढला.
बरोबर.
तर हे सगळ्या गोष्टी आपल्याकडे व्हायला पाहिजेत, जेणेकरून मॅनपॉवर वाचेल. बिचारे आपले पोलीस हवालदार यांचे जे हाल होतात ते पण बघून कधी कधी वाईट वाटतं की आणि आज कार्बन डायऑक्साईडचे किंवा ट्रॅफिकचे प्रॉब्लेम जर आता हे सॉल्व करायचं असेल तर आपण जे बघितलेलं नॉलेज आहे हे आपण इथे कुठेतरी रोजगार संधी उपलब्ध करून हे सॉल्व केलं तर आपल्या फिरण्याचा आणि अनुभवाचा उपयोग आहे असं मला वाटतं.
तर हे करत असताना तुम्हाला समाजकार्याची पण आवड आहे की एन जी ओ पण तुम्ही चालवता, तर त्या एन जी ओबद्दल काय सांगाल?
हं.
ग्रीन व्हिजन लाईफ ही एन जी ओ आपण चालवता.
हां. येस, एन जी ओचा उद्देश हाच आहे की आज प्रथम जे आपण बाहेर बघतो की बीचेस हे स्वच्छ असतात किंवा नद्या ह्या स्वच्छ असतात, आपल्याकडे का नाही? तर आज आपण रामकृष्ण हरी किंवा सगळ्यांना वारकऱ्यांना, लाखो वारकरी येतात, पण आपल्या इथलं पाणी कसं आहे? मग वाईट वाटतं की नाही ते काहीतरी काम करायला पाहिजे त्याच्यावरती. तर ते एन जी ओच्या मार्फत मी बऱ्याच जणांना प्रेझेंटेशन पण दिलं आहे की आता वेस्ट वॉटर मॅनेजमेंट, जसं दहा लाख लिटर पाणी जर वेस्ट होत असेल तर काही अशा टेक्निक्स अवेलेबल आहेत की आपण त्यातले रिसायकल करून आठ लाख पाणी शुद्ध वापरू शकतो. प्लस त्यातून जे शेवाळं निर्माण होईल त्या शेवाळ्यापासून आपण चांगल्या पद्धतीचं खत निर्माण करून आपल्याला कार्बन क्रेडिट्स मिळणार आहेत आणि इन फ्युचर हे कार्बन क्रेडिट्सला खूप महत्त्व येणार आहे. आजकाल कार्बन क्रेडिट्सबद्दल आपल्याला पैसे पण मिळतात गव्हर्नमेंटकडनं, पण ही कन्सेप्ट आपल्याला राबवण्यासाठी आणि त्यातनं जी रोजगार निर्मिती होणार आहे, म्हणजे आज ते खत आपण वापरल्यामुळे जे झाडांचे किंवा फळांचे उत्पन्न वाढणार आहे तो एक प्रकार झाला. प्लस त्या कार्बन क्रेडिट्समुळे जसं आता आपण सगळ्यांचा अंबानींनी जसं आता आपला हाती जामनगरचं सगळं बघतोय, तर ह्याच्या मागे पण खूप मोठा कार्बन क्रेडिट्सचा उद्देश आहे की जो अजून छोट्या मोठ्या लोकांपर्यंत पोहोचत नाही. आपल्याला फक्त वाटतं की अरे हा त्यांनी हाती हे केलेत किंवा पर्यटनाचं एक हे केलं, पण तसं नाही आहे, त्याच्यामागे खूप मोठी संकल्पना आहे. तर ते म्हणजे मी पण त्यात नवीनच आहे, पण ते एन जी ओच्या मार्फत आहे की आपण शुद्ध पाणी किंवा चांगली झाडं, आता हे साधी रस्त्याने जे आपण झाडं लावतो, म्हणजे प्राधिकरणातलं पण मी सांगते, आता आपण म्हणजे सुशिक्षित किंवा बौद्धिक समाज आहे इथे सगळा, तर इथली जी झाडं आहेत ती खरंच आपल्याला उपयोगी आहेत का, त्याचा अभ्यास करून ती जर लावली तर त्याचा खूप चांगला उपयोग होऊ शकतो. कारण बरीचशी झाडं तुम्ही स्वतः जर एखाद्या म्हणजे स्पेशालिस्टला बोलवलं तर ते तुम्हाला रिपोर्ट देतील की ही झाडांचा काही इथे उपयोग नाही आहे, उगीचच आपण पाणी घालतोय, म्हणजे गार्डनसाठी त्याचा मेंटेनन्सचा खर्च करतोय आणि त्यातनं झिरो, उलट कधी कधी काही झाडातनं विषारी पण हे येतात बाहेर वायू. तर ते आपल्याला सगळं अभ्यास म्हणजे ती एक वेगळी समिती किंवा ते आपण हे एन जी ओच्या मार्फत करतो.
आता एक एका पद्धत पर्यावरणाच्या ह्याच्यात सामाजिक काम तुम्ही करता आहे, तिकडून तुम्हाला राजकारणात यावं असं का वाटलं? म्हणजे काय प्रेरणा आहे की जे ज्यात तुम्ही आता महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक आहात?
मध्य कसं झालं आहे, आता मी कराड पंचायत समितीचं काम केलं आहे, पाटण पंचायत समिती, ठाणे पंचायत समितीचं, इवन मी ठाण्यामधल्या आदिवासी विद्यार्थ्यांना फर्स्ट टाईम विमानात बसतानाची जी खुशी पाहिली की समृद्धी महामार्गात ज्यांच्या जागा गेल्या, अशा बऱ्याचशा आदिवासी मुलांना बँक अकाउंट काढून, पासपोर्ट काढून त्यांना कसं परदेशात जाता येईल, अशा बऱ्याचशा गोष्टी मी करते आणि अनुभवते. पण काही प्रोजेक्ट जर आपल्याला करायचे असतील तर कधी कधी असं वाटतं की आपण जर तिथे असेल तर अजून मला व्यवस्थित एक्सप्लेन करता येईल. कारण आज कुठलंही माध्यम जे आहे की शेवट आपण आता प्राधिकरणात काही करायचं आहे मला, तर इथले सगळे आपण नगरसेवकालाच ॲप्लिकेशन देतो, त्यांना हे सगळं समजून सांगायचं, त्यांना हे सगळं पटलं पाहिजे. आणि कदाचित जर आपण त्यात इन्व्हॉल्व असेल तर आपण ह्या गोष्टी लवकर पुढे नेऊ शकतो. आणि लोकांमध्ये असं थोडा समज आहे की नगरसेवक काहीच करत नाहीत, पण माझं उलटं मत आहे की नगरसेवकांकडे खूप काही करण्यासारखं आहे. आता आपल्या इथे साधी लाईट गेली, आपण कोणाला फोन करतो? नगरसेवकाला करतो. पाण्याची पाईपलाईन फुटली, कोणाला फोन करतो? तर नगरसेवकाला. म्हणजे त्यांची व्हॅल्यू आहे. आणि जर तिथे चांगला नगरसेवक किंवा नगरसेविका आली की जे तुमच्या शब्दाला महत्त्व देऊन तो प्रोजेक्ट राबवायला तयार आहे, तर इथे म्हणजे नंदनवन होऊ शकतं. किंवा आपण जे म्हणतो की दुबई, स्वित्झर्लंड हे काही फार लांब नाही, या सगळ्या गोष्टी आपल्या भारतात येऊ शकतात. आणि भौगोलिकदृष्ट्या भारत काय, आपला महाराष्ट्रच घ्या, म्हणजे त्याचं नावच महाराष्ट्र आहे, म्हणजे एवढं भौगोलिक मोठं राष्ट्र आहे महाराष्ट्र की आपण खूप सारं करू शकतो.
आता तुम्ही जो प्रा प्रभाग निवडलेला आहे तो प्राधिकरण, या प्राधिकरणात आता तुम्ही निवडणूक लढवणार म्हणजे इथल्या समस्या तुम्हाला माहिती, तिथला अभ्यास असणं आवश्यक आहे.
हां, येस.
तर तुम्हाला कुठल्या प्राधिकरणातले प्रश्न महत्त्वाचे वाटतात की जे सुटणं आवश्यक आहे?
आताच अजितदादा पवार आले होते तेव्हा पण मी लेखी हे दिलं, म्हणजे मी स्वतः परमार पार्क सोसायटीमध्ये राहते. आता तिथलंच जर बघितलं की साडेचार कोटीचं आमचं ट्रान्सफरन्सचे जे फंड आहेत ना बिल्डरनी भरलेत, आम्ही बिल्डरवर केस केली, त्या केसला काही रिप्लाय नाही आणि मग त्या केसेस रिडेव्हलपला ह्या आमच्या सोसायटी जात नाहीत. तर हे काही गोष्टी आहेत, हे मध्ये पण मी ते एक म्हणजे लाईव्ह हे दिलं होतं त्याच्याबद्दल की अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या जर कोऑपरेट झाल्या म्हणजे पालिकेकडून किंवा कोणाकडून, की आता तो कुणी भरायचा, साडेचार कोटी म्हणजे रक्कमही मोठी, एक तर तुम्ही मग काहीतरी एक कमिटी नेमा की हे जे काही जुने प्रश्न आहेत ते सॉल्व्ह झाले पाहिजेत. कारण आता आमची सोसायटी तीस वर्ष जुनी झाली आहेत, म्हणजे मेंटेनन्सचे प्रॉब्लेम्स यायला लागले. आता कालच आमच्या इथे खूप मोठी परमार पार्कला पाण्याची पाईपलाईन फुटलेली आहे, दोन दिवस पाणी वाहून चालले. तर हे सगळं थांबवायचं असेल तर जिथे ज्या गोष्टी करायच्या त्या कराव्याच लागणार आहेत.
हे करत असताना आता तुमच्या कंपनीच्या नावामध्ये व्हिजन आहे, तर प्राधिकरणासाठी ॲज अ नगरसेविका म्हणून तुमचं काय व्हिजन तुम्ही पाहता आत्ता की मला तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत?
मेन म्हणजे आता हे जे फुटपाथ करायचं चाललंय हे तर तुम्ही बघताच आहे, म्हणजे अननेसेसरी, म्हणजे आता मला तेवढा अधिकार नाही आहेत कोणाबद्दल काही बोलायचे, पण रस्ते आणि झाडं हा जो मुद्दा आहे ना प्राधिकरणातला, हा खरंच विचार करून करण्यासारखा आहे की कोणी येत आहे झाडं लावतात, कोणी येतात झाडं तोडतात किंवा फुटपाथच्या सायझेस कमी जास्त होतात, त्याच्यावर नियोजन असं माझं हे कदाचित असेलही किंवा मग तो मेसेज आमच्यापर्यंत पोचत नाही आहे किंवा म्हणजे त्यांचे काही जे विजन्स असतील मोठ्या लोकांचे ते मग आमच्यापर्यंत त्यांनी सांगावेत, पोचवावेत.
नियोजन कुठलंच नाही आहे.
आणि मी जास्तीत जास्त महिलांपर्यंत रोजगार निर्मितीसाठी हे करते. जसा एन जी ओच्या मार्फत मी मध्ये सॅफ्रॉन प्रोजेक्टसाठीचं पण हे केलं होतं की दरवेळीच आपण असं नाही की केशर हे काश्मीरमधनंच आणलं पाहिजे, इथे जर आपण ए सी कंटेनर हे केले, गार्डन आपल्या बरेचसे आहेत, तर ते एक कंटेनरची जागा जर गार्डनमध्ये मिळाली तर आपण मल्टीग्रेन्स आहे, जसं आता कडधान्य आज आय टीमध्ये खूप क्रेज आहे की आम्हाला म्हणजे कडधान्य किंवा ताजे हे मिळाले पाहिजेत, किंवा दुर्गा टेकडीवर जरी आज मला एखाद्या प्रशासनाने जागा दिली तर मी तो कंटेनर ठेवून तो रोजगार निर्मिती करेल.
आहेत.
आज कित्येक जणांना तिथे प्रोडक्शन मिळून रोजगार मिळेल आणि तिथले जे हेल्थसाठी येणारी वॉक करणारे लोक आहे तो रेडी कस्टमर आहे, त्यांना पण चांगलं सॅफ्रॉन मिळेल, मल्टीग्रेन धान्य मिळेल. तर अशा बऱ्याचशा योजना आहेत की जर मला ही पोस्ट मिळाली तर नक्कीच मी महिलांसाठी तर खूप रोजगार निर्मिती करेन, कारण मला माहिती आहे की एका महिलेकडे जर पैसे आले तर ती कशी खुश राहू शकते. आणि अर्थात म्हणजे आज म्हणजे पैसा हा एकच नाही, पण तुमचा एज्युकेशनचा पण वापर होतो, आर्थिक आत्मविश्वास होतो.
बरोबर, एक आर्थिक आत्मविश्वास,
सगळ्यांनी जग फिरा, अनुभव घ्या आणि त्यातून नॉलेजच वाढतं. म्हणजे आपण आता काय बघतो आणि कशा अँगलनी बघतो हे महत्त्वाचं आहे.
महिलांचा आर्थिक डिपेंडन्स जेवढा कमी होईल तेवढं ते लाईफ क्वालिटी.
हो, आणि खूप सारे प्रोजेक्ट आहेत माझ्याकडे, म्हणजे एन जी ओच्या मार्फत कमीत कमी तुम्ही जर लिस्ट आउट द्या म्हटलं तर मी दहा ते पंधरा तर आत्ता सांगू शकते, एवढे रेडी प्रोजेक्ट आहेत. पण आपल्याकडे म्हणतात ना की काही परमिशन्स नसल्यामुळे मी ते करू शकले नाही आजपर्यंत. आणि इन फ्युचर आता कसं आहे, माझे तसं घरातल्या जबाबदाऱ्या बऱ्यापैकी संपल्यात, म्हणजे माझा मुला मोठ्या मुलाचं लग्न झालं आहे, सून आली आहे, बिझनेसही सगळेजण बघतात, त्यामुळे थोडासा माझ्याकडे आता पहिल्यापेक्षा रिकामा वेळ आहे जो मी समाजासाठी चांगल्या पद्धतीने वापरू शकते.
म्हणजे पूर्वी जी मी फुल बिझी होते त्यातून आता थोडासा वेळ, कारण मला हे जे काही दिलंय ना हे सगळं निगडी प्राधिकरणाने दिलं. म्हणजे मी सांगते, मी ते सून आले, काही माझ्याकडे फंडिंग नव्हतं, काही नव्हतं, काही नव्हतं. म्हणजे गेले तीस वर्षात भरपूर लोकांनी हे दिलं. आता म्हणजे माझ्याकडे सेकंड जनरेशन आहे की ज्यांचे मी पासपोर्ट विजा करते किंवा तिकीट्स करते, टूर करते. यू एस ए विजा रिन्यूवाले आता माझ्याकडे क्लायंट यायला लागले की ज्यांचे, अहो मॅडम तुम्ही दहा वर्षापूर्वी केला होता. पण मलाही कुठेतरी अरे अजूनही लोक मला जर चांगल्या ह्याने ओळखतात तर आपण चांगल्या कामातही त्यांना अजून म्हणजे मोटिवेशनलच वाटेल त्यांना की अरे हां असे असे प्रोजेक्ट्स येत आहेत.
आणखीन एक प्रश्न तुमच्यासाठी आहे, तो म्हणजे तुम्ही टुरिझम व्यवसायामध्ये हे केलं आहे, पिंपरी चिंचवडमधल्या लोकांना, पुण्या परिसरातल्या लोकांना तुम्ही अगदी काही सेलिब्रिटीज वगैरेचे मी फोटो पाहिले तुमचे, की ते त्यांनी तुमच्या याचा लाभ घेतला आहे ना.
हो हो. <chuckles>
तुम्ही जगाची सफर घडवता, हे घडवता, पण पिंपरी चिंचवड हे आपलं जे शहर आहे तिकडे लोक कधी येणार?
येस, मग त्यासाठीच तुम्ही मला चान्स द्या, आपण इथे करूया. <laughs> म्हणजे तुम्ही बिलीव्ह नाही करणार, जेव्हा मी हे सगळे टुरिस्ट स्पॉट बघते, एक साधा सेंटोसा घ्या किंवा तुम्ही युनिव्हर्सल पार्क घ्या किंवा कुठलंही, आज ते लोक टुरिस्ट अट्रॅक्ट करतात आणि फंड्स क्रिएट करतात.
तुम्हाला तुम्हाला किती पोटेन्शियल वाटते पिंपरी चिंचवडमध्ये की ॲज अ पर्यटन नगरी म्हणून ही विकसित होऊ शकते?
आपण असे जर प्रचंड प्रचंड बास, पर्यटन नगरी म्हणूनच मला विकास, जर इथलं दुबई होऊ शकतं आपलं. काय करायचं आपल्याला, स्वच्छता ठेवायची, पाणी स्वच्छ पाहिजे, झाडं स्वच्छ पाहिजेत, मेन कचऱ्यासाठी. म्हणून माझं ते एन जी ओ पर्यावरण पर्यटन हे म्हणतात ना की एकत्रच आहे, ते वेगळं होऊ शकत नाही. आपल्या जर पर्यटन चांगलं करायचं तर पहिलं पर्यावरण राखलं पाहिजे. पर्यावरण म्हणजे मग स्वच्छता आली आणि हे सगळं करायची माझी तयारी आहे. म्हणजे पुढील मी तर म्हणते की आता माझं वय एक्कावन्न आहे, की पुढील जे काय आयुष्य आहे ना ते माझ्या समाजकारणासाठी मी खुशीने देईल. कारण माझ्या ज्या म्हणजे आर्थिक गरजा आहेत त्या भागलेल्या आहेत. माझ्या ज्या मुलांच्या जबाबदारी होत्या की बाबा त्यांचं शिक्षण आहे, त्यांचं हे, ते आता they are well settled. आणि बाकी आता मागे वळून म्हणजे माझी काही जबाबदारी राहिली असं काही नाही आहे. आणि असं म्हणतात नाही, जर समाजाने मला भरभरून दिलं तर आता आता माझी वेळ आहे की मी समाजाला काहीतरी परत केलं पाहिजे.
आता एक गमतीशीर गोष्ट आहे की अनेक इच्छुक उमेदवारांनी त्यांच्या प्रभागातील लोकांसाठी कुणी तुळजापूर दर्शन, कुणी कोल्हापूर दर्शन, कुणी त्र्यंबकेश्वर दर्शन, कुणी अष्टविनायक सहल अशा सहलींचं आयोजन केलं आहे.
हां. हं.
हा जर प्रलोभनाचा भाग सोडला यातला, तर तुम्ही स्वतः पर्यटन व्यवसायातले आहात, <laughs> तर तुम्ही काय ऑफर देणार?
हां, हां. नाही, मी असं काही ठरवलं नाही, पण ऑलरेडी मी अशा सहलीपेक्षा जास्त आता मी स्वतः स्वरूपानंद स्वामींची शिष्य आहे, जे फुलगाव आश्रम आहे. म्हणजे मी तर म्हणते की तेच माझे गुरु आणि तेच माझे सगळे म्हणजे करता धरता आहेत. तर त्यांचे मी बऱ्याचदा प्रोग्राम्स करते, त्यांचे हे ऐकत असते कायम, म्हणजे श्रवण करत असते. माताजींचे इथे मी ज्ञानप्रबोधिनी स्कूलमध्ये प्रवचन हे केलेत, पाटीदार भवनमध्ये अरेंज केलेत. तसे इथल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी काही ना काही खूप चांगले कार्यक्रम मी घेईन आणि त्यांना इथे बसून पर्यटनाचा पण आनंद घेईन. आणि हे जे आपण बाहेर नेतोय ते तर सहली त्यांनी मला सांगावं, ते आपण इथलीच काय, त्यांना बाहेरच्या पण परदेशाच्या, म्हणजे माझं युरोप स्वतः चार वेळा झाले, दुबई झाले, सिंगापूर झाले, म्हणजे आणि हे सगळे आपण अनुभव आपल्या प्राधिकरणातल्या लोकांनाही देऊ शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही,
आपलं शेजारचंच उदाहरण आहे, मावळच्या आमदारांनी निवडून आलो तर सगळ्या महिलांना विमानाने प्रवास घडवीन. <laughs>
काहीच हरकत नाही. आणि मी सांगते ना, ती जी खुशी आहे ना, म्हणजे म्हणजे मी निवडून आले म्हणून नाही, पण आज तो आनंद आपण सगळ्यांना देता आला पाहिजे.
येस. यातला गमतीचा भाग आपण बाजूला ठेवूयात.
हां, येस येस नक्की.
पण एकूणच तुमचं विजन जे तुम्ही मांडलंय पर्यटन नगरी म्हणून पिंपरी चिंचवड शहराचा विकास करण्याच्या दृष्टीने आपण एक या ठिकाणी
नाही, म्हणजे आपण जे आता स्मार्ट सिटी म्हणतोय तर ॲक्च्युली ती स्मार्ट सिटी व्हायला पाहिजे.
ओके.
म्हणजे असं नाही की आज फुटपाथ तोडला, परत बांधला, परत तोडला. म्हणजे ठीक आहे, अर्थात आज घरातल्या चार जणांची म मतं लवकर जुळली जात नाही, हे तर एवढं मोठं शहर आहे, तर हे सगळं होत राहील, पण माझाही यात सक्रिय सहभाग असावा अशी माझी इच्छा आहे.
तर या होत्या Pritam Rani Shinde. त्यांनी पर्यटन व्यवसायापासून पर्यावरण क्षेत्र असू दे, सामाजिक क्षेत्र असू दे, अशा विविध क्षेत्रात काम करत आता राजकारणात प्रवेश करण्याची तयारी केलेली आहे. आपण त्यांना शुभेच्छा देऊयात. त्यांना आणखीन एक उत्सुकतेचा प्रश्न आहे, तो एक शेवटचा प्रश्न घेऊ आणि आपण थांबूयात. कुठल्या पक्षाचा झेंडा हातात घेणार?
<laughs> नाही, असं काहीच नाही आहे, कारण मी असं मी ओळखते सगळ्यांना, पण असं कुठल्या पक्षासाठी असं स्पेसिफिक कधी काही, जे माझ्या कामाची कदर करतील आणि सपोर्टिव्ह नेचर असेल. कारण आज मी बिझनेस करून वर आली आहे आणि मी पण पुढे हे बिझनेस अशाने का बघेल की या तुझं माझं किंवा जात भेद असा काही नसावा, म्हणजे असं माझं मत असेल. आणि जो पक्ष मला संधी देईल तर मी नक्कीच त्याचं सोनं करेल, हे मात्र सांगेन. आणि जे मी करेल की पुढील जे काही मला संधी मिळेल ते मी म्हणजे पूर्णपणे देईल. माझा अनुभव जो आहे तीस वर्षाचा आणि रोजगार निर्मिती, महिलांना जास्तीत जास्त सक म्हणजे सक्षम करण्याचा प्रयत्न करेल. मी बरेचसे माझे व्हिडिओ तुम्हाला पाठवले, म्हणजे मी आत्ताही खूप सारे माझ्या ॲक्टिव्हिटी चालू असतात ॲट अ टाईम, तर त्या तर उलट मला जर कोणाचा सपोर्ट मिळाला तर मी खूप जोरात करेल.
Pritam Rani Shinde यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. एक यशस्वी उद्योजिका, आंत्रप्रेनर, मिनिमम रिसोर्सेसवर जास्तीत जास्त आउटपुट काढून घेण्याची कौशल्य या उद्योजकांकडे असतं आणि अशा विजन असलेल्या व्यक्तीला मतदारांनी संधी द्यावी अशी त्यांची आवाहन या निमित्ताने त्यांनी केलेलं आहे. आपण अशाच आणखी इच्छुक उमेदवारांना भेटणार आहोत. होय मी रिंगणात या कार्यक्रमातून. पाहत रहा My P C M C.